चला, ज्यांचं दर्शन झालं ते चला पुढे. आपापल्या गळ्यात सांभाळा बरं का.
केज तालुक्यातील उत्तरेश्वर पिंपरी हे यात्रेचं ठिकाण आहे. आपण बघू शकता मागं हेच ते ठिकाण आहे ज्या ठिकाणी पंचक्रोशीतील लोक या ठिकाणी आज महाशिवरात्रीच्या यात्रेनिमित्त एकत्र येतात. अगदी गेली काही शतकापासून आपण म्हणता येईल या ठिकाणची यात्रा ही एक आध्यात्मिक एक ठिकाण म्हणून लोक या ठिकाणी मोठ्या संख्येने येतात. खरं तर आपण बघतोय रामायण असेल, महाभारत असेल, याच्यात काही आख्यायिका जोडलेल्या आहेत, त्या खऱ्या खोट्या त्या त्या ठिकाणी असतील, परंतु याही ठिकाणा एक आध्यात्मिक किंवा एक आख्यायिका अशी मांडली जाते की पिंपरी उत्तरेश्वर अर्थात जवळच काळेगाव म्हणून एक गाव आहे, हे दंडकारण्य होतं असं सांगितलं जातंय. आणि त्याच्यानंतर जटायू पक्षाचा जेव्हा जखमी झाला तेव्हा त्याच्यावर काळ आला हे काळेगाव ठिकाणी, आणि उत्तरेश्वर इथं त्याचा उत्तर विधी करून या ठिकाणी मूर्ती स्थापना आपण बघू शकता. मध्ये हे आहे या ठिकाणी पिंड आहे, ही पिंड जी फुलांना आता झाकलेली दिसते आपल्याला. हे उत्तरेश्वर पिंपरीचं हे एक वेगळं असं म्हणजे महत्व आहे. खरं तर आध्यात्मिक आम्ही जेव्हा लहान असायचो तेव्हा हे ठिकाण कळंब तालुक्यातून आणि केज तालुक्यातून धारूर आणि या परिसरातील लोक अतिशय मोठ्या संख्येने या ठिकाणी यायचे. आज बी आपण बघू शकतो मागं रांग लागलेली आपण बघू शकता, भाविकांची मोठी रांग आपल्याला दिसते. आज महाशिवरात्रीनिमित्त मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी येतात आणि दर्शन घेऊन या ठिकाणी जातात. यात्रा तीन दिवस चालते या ठिकाणची. आज यात्रेचा दुसरा दिवस आहे आपण बघतोय आणि मोठ्या संख्येनं लोक या ठिकाणी येतात आणि दर्शन घेतल्यानंतर रांगेत राहून दर्शन घेतात. कित्येक वेळा चार चार पाच पाच तास लागतात या रांगेत राहून, कारण लोक खूप मोठ्या संख्येने येतात. खरं तर वर्चस्ववादाच्या काही बाबीमध्ये पिंपरी हे मागं पडले असं म्हणावं लागेल, कारण हे ठिकाण काही दशकानुसार हे याला महत्त्व आहे. मात्र अलीकडच्या काळामध्ये जसजशी ठिकाणं वाढू लागलेली तसतसं लोकांची आध्यात्मिक जी विभागणी होऊ लागलेली आहे किंवा जे श्रद्धास्थानं बदलू लागले तसं आपल्याला म्हणता येईल. तर आजही यात्रेचा महाशिवरात्रीचा दुसरा दिवस आहे, मोठ्या संख्येनं भाविक या ठिकाणी आलेले आहेत, आपण बघू शकताय. आणि आता यात्रा जी आहे ती खरी नदीच्या पलीकडच्या बाजूला यात्रा मोठ्या प्रमाणात भरते. आपण पाहू शकतो हीच ती आहे उत्तरेश्वराची मूर्ती, ज्या ठिकाणी हजारो भाविक दररोज जवळजवळ तीन दिवस ही यात्रा चालते आणि आजही या दुसऱ्या दिवशी आपण बघू शकतोय मागं प्रचंड मोठी रांग या यात्रेमध्ये दर्शनानिमित्त आपल्याला दिसते. मोठ्या संख्येने भाविक येतात आणि या उत्तरेश्वराचं दर्शन घेतात. मनी भाव असतो, याला खरा भाव म्हणायचं, जी खरी श्रद्धास्थानं म्हणतो लोकांची तीही आहेत. अशा प्रकारे आपण बघू शकतोय.
माझा चांगला काढ आणि टाका मला.
आपण बघू शकतो, ही रांग खूप मोठी लागली आहे.